तर धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. Pimpri शिवारात वाघाच्या हल्ल्यात रेडी ठार. वैराग भागात सलग दुसऱ्या दिवशी घटना. वन अधिकारी घटनास्थळी, ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. गुरुवारी ढोराळे येथे हिंस्र प्राण्याने भर दुपारी बैलावर हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच पिंपरी शिवारात शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास वाघाने हल्ला केला. या हल्ल्यात रेडी ठार झाली आहे. दोन्ही ठिकाणचा हल्ला हा वाघानेच केला असल्याचे निष्पन्न झाले. आता वाघाने आपला मोर्चा नांदणीकडे वळवल्याचे समोर आले आहे. याबाबत माहिती अशी की गुरुवारी भर दुपारी हिंस्र प्राण्याने हल्ला करून बैलाला ठार केले होते. त्यानंतर शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास ढोराळेपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर पिंपरी सा येथील गट 244 येथे माधव धेंडे यांच्या रेडीवर वाघाने हल्ला करून तिला ठार मारले. या अगोदर बुधवारी बार्शी तालुक्यातील यावली येथील महेश मदने यांच्या द्राक्ष बागेत तसेच मंगल तुरे यांच्या मोसंबीच्या बागेत वन्यजीवांचे ठसे आढळून आले. ग्रामस्थांनी घाबरून न जाता सतर्क राहावे असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. ठसे वाघाचेच. गुरुवारी भर दुपारी ढोराळे येथील नितीन पाटील यांच्या बैलाला ठार मारले होते. या ठिकाणी मिळून आलेले ठसे हे बिबट्याच्या ठशांपेक्षा मोठे होते. ते तपासणीसाठी ठसे तज्ज्ञांकडे पाठवण्यात आले होते. यावली, ढोराळे, पिंपरी येथे आढळून आले ठसे हे वाघाचेच असल्याचं अहवाल ठसे तज्ज्ञांनी दिला आहे. वाघ पुन्हा येडशीच्या दिशेने. पिंपरी येथील घटनास्थळाची वनविभागाच्या धुमाळ व जाधव यांनी पाहणी केली असता रेडीच्या शरीरावर झालेल्या जखमा व त्या ठिकाणी दिसून आलेले ठसे यावरून वाघानेच हल्ला केल्याचे धुमाळ यांनी सांगितले. हल्ला करून वाघ कुठल्या दिशेला गेला हे पाहिल्यानंतर तो नांदणी गावच्या दिशेने गेल्याचे ठसे पुन्हा येडशी अभयारण्याकडे आढळले आहेत. आता हा वाघ जाण्याची शक्यता असल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.